कस का public, welcome back to my channel, welcome back to new video. तर आता डायरेक्टली कोस तयार झालेला आहे. तो इथं आपली पहिले तुती होती, आता ह्या तुती पूर्ण आपण कट करून आळ्यातनं खाऊ घातलेली. आणि आज इकडे हा पण प्लॉट आपण पूर्ण आळ्याला खाऊ घातलेला आहे. आता शेडमध्ये आज करणार आपण 14ना शूट, बघू कसं होतं काय.
कसं काय बघली, मी आपलं स्वागत करते. हे बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या आळ्या येणार आहे. मला आवडला आता व्हिडिओ काढायला. तर मग आता आळ्या आलेल्या आहे. हे बघा, आता आमच्या आळे येऊन 9 दिवस झाले आणि हे बघा किती मोठाले झाले. आणि त्याचं टेम्परेचर आता 25 आहे बघा. मला पहिले खूप भीती वाटत होती यांना हात लावायला, पण आता मी लावते. माझ्या आईने मला शिकवलं. आता ते हे ना एक तर खालच्या रॅकवर टाकेन नाही तर वरच्या. परवा त्या त्यांच्या अंघोळीचं साल्ट काढत म्हणजे असं. हे बघा, मी तुम्हाला तिकडे माहिती सांगितली आणि इथे पाला कापणं चालू आहे. ही बघा माझी आई पाला कापते, माझी बहीण गोळा करते आणि तिकडे माझे पप्पा आहे. आपलं तिकडे बघा, दाखवा. हे बघा इकडे निघला मित्र. याला काय ना या बा, ही माझी बहीण आहे. ही काय करते सांगू?
कस का public, welcome back to my channel, welcome back to new video. Good morning. तर मागच्या ब्लॉगमध्ये आपण तुती रेशीम उद्योग म्हणजे काय हे वगैरे सांगितलं आणि पुढलं अपडेट आपण देऊच. आणि आपली ती सिरीज महिनाभर चालली होती असं आपण बोललो होतो. तर सिरीज आपली चालू आहे आणि आज आता जवळजवळ शेवटचा दिवस आहे आणि म्हणून आपण त्याचा शूट करतो आहे. आपण ते पहिल्यापासून सगळी त्याची सगळी माहिती वगैरे घेऊन जशा आळ्या आल्या होत्या तशा, तर आता डायरेक्टली कोर्स तयार झालेला. पहिल्यापासून आळ्याचे अपडेट जशा जशा आपण शूट केलेले आहे तशा तशा देऊ. आणि इथं आपली पहिले तुती होती, आता ह्या तुती पूर्ण आपण कट करून आळ्यातनं खाऊ घातलेली. आणि आज इकडे हा पण प्लॉट आपण पूर्ण आळ्याला खाऊ घातलेला आहे. आता शेडमध्ये जाऊ. आज करणार आपण 14ना शूट, बघू. तर पब्लिक, आपण आपल्या शेडमध्ये आलेलो आहे आणि असला कोर्स वगैरे सगळं तयार झालेलं आहे. तर आपण पहिल्यापासून दाखवणार होतो की कसं होणार आहे, काय होणार आहे, त्याची सिरीज कशी राहणार आहे. आणि मग नंतर बघू म्हटलं तर याच्यातली कशी साईज वगैरे कशी मोठी होत जाते. आता कोसला पूर्ण प्रकारे रेडी झालेला आहे आणि त्याची पहिल्यापासून साईज आळ्यांची कशी होती वगैरे ते सांगायलो. आता ही माझी मी व्हिडिओ काढलेले आहे मोबाईलमध्ये पहिले. आता ही जी साईज बघताय म्हणजे मी आडव्यामध्ये करायचं होतं पण ते वगैरे टाईम वगैरे भेटले न भेटल्यामुळं उभ्यात काढले होते. आणि मी डेली ब्लॉग अपलोड करणार होतो पण ते माझ्याकडून काही पॉसिबल होत नव्हतं काही कारणास्तव. सो मग आता काही व्हिडिओ आज 2-3 दिवसाचे सुरुवातीचे उभे काढलेले होते. तर आता हे बघा आता आळ्यांची साईज कशी पहिले. तर हे डायरेक्टली रॅक आता जे ऑर्डर केलेले ते आपण ते रॅक आलेले होते आणि हे डायरेक्टली आता हे पेपरवरती आथरून टाकणार आहे आपण. हे आळ्यांची साईज आणि अशा पहिल्या रकान्यावरती आपण सगळे आळ्या टाकलेले आहेत. आणि आता हे दुसऱ्या दिवशी सगळं बघा. आणि याच्यावरती आपण फक्त थोडा म्हणजे पहिल्या दिवशी ज्या आळ्या आल्या होत्या त्या पूर्ण मोडवरती आलेल्या होत्या, त्यामुळे आपण त्याला पाला वगैरे काही नाही टाकलेला. शेडच्या बाहेरचं सगळा सीन आहे. आता एक थैल्यांची लावलेली पूर्ण त्याच्यावरती पाणी पडतं आणि मधलं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपण त्याला हे केलेलं आहे. आता हे जो एक म्हणजे सरमाड बघताय बाजरीचा चारा, आपल्या शेडवरती पत्र्याचा असल्यामुळे आपण त्याच्यावरती हा बाजरीचा चारा टाकणार. आता हे वरचं जे स्प्रिंकलर चालू आहे ते पूर्ण असे आपल्या साईडनं जे थैले लावलेले आहेत त्याच्यावरती पडतं आणि मधलं टेम्परेचर हे करण्यासाठी. आता हा दुसरा दिवस आहे. आता जर मोडवरून आळ्यावर उठल्यानंतर आपण त्यांना एकदम असा म्हणजे कवळा कवळा पाला त्यांना खायला टाकला होता दुसऱ्या दिवशी. आणि हे शेडमधलं आतलं टेम्परेचर आहे आणि बाहेरच्या साईडला जर बघितलं ना जवळजवळ 40 ते 45 असं हे जे याच्या दरम्यान टेम्परेचर असतं पूर्ण. बाहेर किती असा फुल कडक असताना सुद्धा मध्ये एकदम असं थंड वातावरण आहे, कारण की वरल्या साईडनं आपण आता ही दुसऱ्या दिवशीची साईज आळ्यांची आणि त्यांना असा पूर्ण कवळा कवळा पाला टाकल्यामुळे आपण ही दुसऱ्या दिवशीची साईज दाखवलेली आहे याच्यात. आणि हे आपले ते काल जे साईडला सरमाड पडलेलं ते वरती टाकलं आणि आता जे स्प्रिंकलरनं पाणी पडेल ते डायरेक्टली त्या पेंड्यांवरती पडेल आणि पूर्ण पत्र्याचं शेड असल्यामुळे ते पूर्ण हे टेम्परेचर मेंटेन वगैरे होईल आणि पाणी पण खाली कमी पडेल, जे ते जे सरमाड शोषून घेईल सुरुवातीला. आता ही तिसऱ्या दिवशीची फिडिंग लावतोय आपण आणि एकदम कवळा पाला आहे त्याला पण जास्त काही असं म्हणजे आळ्यांची साईज थोडी थोडी नॉर्मल नॉर्मल वाढत जाणार आहे ना, सो त्याच्यामुळं आपण हा पाला टाकतोय. आता हे सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ फिडिंग त्याची चालूच असणार. सो आणि हे आपण हे जे पावडर टाकतोय, हे पावडर वरती मुंग्या वगैरे चढू नये आणि आळ्यांच्या सेफ्टीसाठी वगैरे ते टाकल्या जातात. आणि आळे म्हणजे मुंग्यापासून आळ्यांना खूप जरा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे जरा ते आपण त्याच्यावरती हे टाकतोय. आणि जे हे आता रॉ मटेरियल आपण त्याच्यासाठी भरलेलं होतं जरा. आता ही पाचव्या दिवशीची फिडिंग वगैरे लावली. आता पहिल्या दिवशी जर जसे कॅरेट वाईज आपण उतरवलेले होते तसे त्याच्या ते ऑटोमॅटिकली कशा पांगत पांगत गेल्या आणि आता शेडमध्ये. आणि आता ही आळ्यांची साईज आणि पहिल्या दिवशीची आणि ह्या आजची साईज, आता ही पाचव्या दिवशीची साईज अशी आळ्यांची. बाहेर टेम्परेचर जवळजवळ 41 आहे आणि मध्ये आपलं बघितलं तर 27 मध्ये टेम्परेचर आहे. आणि हा ज्या काड्या दिसत आहे आता ह्या काड्यांचा आपण काय केलेलं आहे, ह्या काड्यांचा पाला काढून त्या आळ्यांना टाकलेला आहे. आणि ह्या 5 दिवसामध्ये आळ्यांनी जवळजवळ आपला हा प्लॉट जो वरला प्लॉट आहे याच्या एवढ्या आळ्या म्हणजे पाला खाऊन घेतलेला आहे. आता हा दुसऱ्या मोडती बसलेल्या आळ्या मोडवरती बसले आणि ते आता जवळजवळ त्यांचा मोड म्हणजे मोड म्हणजे उपवासासारखं सेम, ते त्यांना ना खायला लागतं ना काय लागतं. आणि हे जे पावडर दिसतंय हे पावडर त्याच्यावरती आपण मारून दिलेलं आहे. हे जे पावडर बघताय तुम्ही, हे जे पावडर बघताय हे जे आता रोग वगैरे काही याच्यावरती येऊ नये म्हणून ती पावडर त्याच्यावरती टाकल्या जातं मोडवरती बसल्यानंतर.
आता हे मोडवरती बसल्यानंतरची साईज आहे आळ्यांची, पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या मोडवरती बसल्यानंतरची ही आळ्यांची साईज आहे. आणि ही आळ्यांची सातव्या दिवशीची साईज आहे. सातव्या दिवशी आळ्यांची साईज अशी झालेली. आणि आपल्या शेडचं टेम्परेचर नेहमी असं एकदम मेंटेन वगैरे राहतं, जसं जेणेकरून आळ्यांना काही प्रॉब्लेम वगैरे होऊ नये. सो त्याच्यासाठी ते एकदम टेम्परेचर मेंटेन ठेवलं जातं नेहमी. फॉर्मेलिन आता हे असं लिक्विड आहे जे आळ्यांना म्हणजे आता आपण संध्याकाळची दररोज फिडिंग जर लावली तर त्यानंतर चारही साईडना हे फॉर्मेलिन लिक्विड टाकलं जातं आणि जेणेकरून माशा वगैरे आणि त्या आळ्यांना त्याच्यापासून काही नाही, आळ्यासाठी सेफ असतं. आणि या बाकींच्या गोष्टीसाठी ते हानिकारक असतं. म्हणजे आपण जरी थांबलो तर आपल्या डोळ्याला वगैरे आणि नाकात वगैरे असा त्याचा भयंकर साईड इफेक्ट आहे त्याच्या आपल्या माणसासाठी. टाकायचं आणि लगेच बाहेर निघून जायचं, त्याच्याजवळ पण थांबायचं नाही. हे लिक्विड असं साईडनं टाकलं जातं त्याच्या. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही दिव्याला भारी म्हणजे भारी प्रतिसाद दिला, ती कसं बोलली वगैरे, आणि ती आपल्या ह्या ब्लॉगमध्ये पण बोललेली जरा. आणि ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकतो की ती कशी बोलली वगैरे.
कसं काय बघली, मी आपलं स्वागत करते. हे बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या आळ्या येणारे 8 तारखेला आल्या, पण नंतर मला व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला. म्हणजे मला आवडला आता व्हिडिओ काढायला. तर मग आता आळ्या आलेल्या, हे बघा इकडून ह्या साईडनं पण आहे, ह्या साईडनी पण आहे, दोन्ही साईडनी पण आहे. आता आमच्या आळे येऊन 9 दिवस झाले आणि हे बघा किती मोठ्याला झालेल्या आळ्या. तर तुम्ही बघा किती पांढऱ्या शुभ्र आहेत आणि किती म्हणजे असं पूर्ण रॅक. आता त्या उद्या मला त्याला पांगायचं आणि त्याचं मोडवर पण बसणार आहे. आणि त्याचं टेम्परेचर आता 25 आहे बघा. तर आता तुम्ही बघितलं, आळ्या येऊन 9 दिवस झाले. तर आता त्यांचा उपवास आहे. आता छोट एक आळी तर त्यात मोठे आले, आता थोड्या कमी जास्त साईजच्या आलेल्या आळ्या. आणि एक आळी खूपच मोठी होती, आम्ही बाहेर तुतीच्या पानावर ठेवलेली आहे झाडाच्या एका फांटीवर. तर तिने एक पान खाऊनही घेतलं 5 मिनिटात. मग हे बघा ह्या आळ्या आहेत. मला पहिले खूप भीती वाटत होती यांना हात लावायला, पण आता मी लावते. माझ्या आईने मला शिकवलं. मला वाटायचं डसत्यात त्या, म्हणजे तोंड पाहिलं ना तर मला खूप भीती वाटायची, म्हणजे अंगाला असं काटा यायचं, खूपच डेंजर. मला असं वाटायचं की त्या डसूनच हाताला आणि रक्त निघन. पण आता त्या खूपच मऊ आहे, असं वाटतं की आपण एखादं मऊ बेडशीट ना, ते हे ब्लँकेट, त्याच्यावर हात ठेवला की कसं वाटतं मऊ मऊ, तसं वाटतं. खूप खूप मऊ, म्हणजे एक खूपच मऊ असतात त्या आणि पांढऱ्या शुभ्र.
आणि म्हणजे त्यांनी तर अर्ध वावर खाऊ नाही घेतलं. आणि तिकडे वरचं वावर मी तुम्हाला त्या वावरात व्हिडिओ काढला होता ना, ते त्या अर्ध वावर त्यांनी खाऊ नाही घेतलं. आता म्हणजे पाहून वावर राहिलेलं आहे. बघा आता आता ते हे ना एक तर खालच्या रॅकवर टाकेन नाही तर वरच्या. पण आता त्या एक आमच्या आणि ना आमच्या शेडमध्ये मुंग्या आल्या, त्या त्यांना जर का डसल्या ना तर मग खूपच प्रॉब्लेम होतो. आणि हे बघा आता ही आळी वरती तोंड करून बसली. अशा त्या बसल्यात की समजून घ्यायचं त्या उभसर बसल्या. आणि का परवा त्या म्हणजे परवा त्या त्यांच्या अंगावरचं साल्ट काढून म्हणजे असं मी माझ्या आईने दाखवलं मला ते मोबाईलची बॅटरी लावून, मग ते असे हळूहळू हळूहळू एकदम हळूहळू पुढे जाते, तोंडापासून ते साल्ट निघतं आणि एकदम पांढरी शुभ्र दिसते. आणि ते साल्ट काढून टाकते ती मागं. आणि काही काही याच्यात छोट्या छोट्या आळ्या पण बघा तुम्ही, हे बघा इतक्या आळ्या तुम्ही सापडू शकाल का? नाही, मला नाही जमणार, जाऊ द्या. म्हणून आता उद्या भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. हे बघा मी तुम्हाला तिकडे माहिती सांगितली आणि इथे पाला कापणं चालू आहे. ही बघा माझी आई पाला कापते, माझी बहीण गोळा करते आणि तिकडे माझे पप्पा आहे. बघा आता हा पाला आहे खूप मोठा, म्हणजे एवढा खायला तरी पूर्ण मला काय माहिती. बघा कशी तोडती माझी आई. झाले माझी बहिणी ड्युटी सुरू. तर मग आता पाला बघा एवढा खातात त्या, तुम्ही बघा हे बघा. आणि आता ह्या पूर्ण हे बघा अर्ध वावर संपलं, तिकडे बघा दाखवा, हे बघा इकडे निघला विसर. आता ते पुऱ्या दुनियाला काय ना तुम्हाला घालते. ही माझी बहीण आहे, ही काय करते सांगू. हे बघा हे आता आम्ही असा पाला कापलेला आहे. हे बघा ते डबल उगायला लागले. आता ते मोठं होईना आणि ते तुटते तिकडे आणि तसे होईना. आणि बघा आता आमचा पाला पिवळसर झाला. आमची बॅग सक्सेसफुल होती की नाही काय माहिती, पिवळा पडलाय सारा पाला. हे बघा
कशामुळे पायाला पिवळा पडला तो?
पाणी कमी झालं आणि आमच्या विहिरीला तर पाणीच नाही राहिलं, थोडंच आहे.
आणि त्यात ते ढोळायला पाणी लागतं तिला डबल ते शेडवरून गार वाटं म्हणून.
आणि तिनं तिच्या पद्धतीनं आळ्यांची सगळी माहिती वगैरे सांगितली. आणि आता हा दुसरा दिवस परत, तर दुसऱ्या दिवशी आळ्यांची साईज आता पब्लिक आज 10वा दिवस आहे आणि 10व्या दिवशी आळ्याची साईज अशी झालेली आहे. पहिल्या दिवसापासून आपण दाखवतच आलो. आणि आज त्या मोडवरती बसणार आहे. मोडवरती म्हणजे आता हे बघा सगळ्या अशा तोंडावरती करताय बघ ते. आता उद्याच्या संध्याकाळपर्यंत यांना खायलाच काही नाही टाकायची गरज. आता काही आळ्या खाताय, आता मोडवरती बसतील. आता उद्या म्हणजे जेव्हा मोडवरती उठतील का त्याच्यानंतर ह्या आता वरती याच्यावर टाकण्यात येईल किंवा खाली टाकण्यात येईल. आणि आज टेम्परेचर आता 28 डिग्री सेल्सिअस. दुसऱ्या मोडवरती बसलेले आहे आणि बघू शकता त्याच्यावर आपण पावडर वगैरे मारून ते सेफ्टीसाठी पावडर वगैरे मारलेलं आहे. आणि त्याची साईज दिवसेंदिवस जसं जसं पाला खाईल तसं तसं ती वाढतच जाईल. आणि आपल्याला म्हणजे आता पहिले दोनच रॅक चालू होते, तर आपल्याला 4 रॅक तयार करायचे होते आता आळ्यांचे, पांगून घ्यायचे होते आळ्या. त्यासाठी आपण तो पेपर आतरून घेतलेला आहे पूर्ण. आणि त्या पेपरवरती आपण आता त्या खालच्या वरच्या आळ्या खाली टाकणार आहोत. आता ही 12व्या दिवशीची साईज आहे आळ्यांची. 12व्या दिवशी आळ्यांची साईज अशी आहे. आणि बघू शकाल प्लॉट जवळजवळ पूर्ण कापून वगैरे झाला आहे. आणि आता हा प्लॉट खाली आपण म्हणजे जवळजवळ हा पण 2-3 ताट्याच कापून झालेला आहे. आणि त्या चालूच आहे कसं तरी. आणि बघू बाकी काय आहे. तर पब्लिक हा पार्ट 1 होता. पार्ट 2 जर बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला जाऊन फॉलो करा, जेणेकरून इन्स्टाला लवकर अपडेट फास्ट येतं आणि तिथून नंतर इकडे येता येतं. सो त्या पेजला फॉलो करा आणि इकडं सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट फास्ट मिळतील. आणि भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. आतासाठी टाटा बाय बाय, काळजी घ्या.